सी.
छी, आता का झाला?
वर बुचक्या, तुझ्या उवा इथं घुसल्या असतील ना, इथल्या माझ्या डोक्यात घुसतील म्हणून कंगवा ठोकत आहो.
हो का?
मग?
मला उभा तरी आहे का?
उवा उवारी नाही, साधा बोवारी असते.
हा? का नवरा आहे का काय हा? एक तरी काढून दाखवा बरं.
हा, समजा काढून दाखवलं तर?
काढून दाखवा.
समजा काढून दाखवलं तर मी म्हणेन ती सारीत लागू राहील.
हो, तुम्ही म्हणा तसं करते.
चल घरात.
का?
शिजला का म्हणलो स्वयंपाक?
रांधत आव, रांधत आव.
हा, समजा डोक्यातून एक जरी ऊन निघाली तर मी म्हणेन तसा देशील मला सोडचिट्टी?
हो. सोड चिठ्ठी, सोड चिठ्ठी नाही देत बापू.
हा.
तुझ्या नावाची केस टाकतो कोर्टात आणि पुरा पंचायत समितीचा पैसा नाही घेई घरात तर नाव नाही माझा सुमे.
ए?
आता का झाला? एका दुकानात घुऱ्या होणार का? हा?
माझ्या पैशाचा हो.
तुझ्या पैशाचा.
अबे, हा कोणता ब्रश आणली तू?
हा संडास धुवायचा हो.
हा ब्रश संडास धुवासाठी आणलो का?
तर
किती वाजता धुतलीस?
सकाळी धुतलो.
बरं झालं दुपारी निर्माण धुतलो तर.
छी.
काय नाव आपल्या घरचं कोणाला वाज जाते तर माहिती नाही. सुमे, मी कसा दिसतो?
चुलीतला दिसतो.
चल घरात चांगला ठेचतो.
त्यातून का मुही दाखवतो.
चुलीतला दिसतो. जा माझी शर्ट घेऊन ये.
का म्हणल्या?
जा माझी शर्ट घेऊन ये.
शर्ट घेऊन येऊ?
मग
मला का नौकर ठेवल्या का हो तुम्ही?
नौका नाही तर बायको आहे.
हा?
त्या बायकोला बायकोच्या अवकाशात राहा.
नवऱ्याने नवऱ्याच्या चौकातीत राहावा.
म्हणूनच हो, म्हणूनच हो, तुझी अख्खी खानदान मला माहित आहे.
का? का?
कोणी मागत नव्हता तुला, तेरला जण वापस गेले, 14वा मी हो.
हा, म्हणून मोठा साम्राज्य भेटला ना.
हा
खंबाच खंबा ना लंबाच लंबा झाला.
हा, खंबात खंबा हे सांगते.
का?
तुझी पुरी खानदान माहित आहे म्हणून तुझ्या मायला महाप्रसाद नाही तुला गोपाल काला म्हणत.
माझ्या मायेकडे जायचं नाही, सांगून ठेवतो. नाही तर माझ्यासारखी बायको बनणार नाही.
हा?
हा.
अरे नसीब समज माझ्यासारखा साधा नवरा भेटला. हा, नाही तर राहिली असतीस कुवारी.
हा कसं साधा आहे?
बाबा,
सरळ सरळ बायकोसारखा तोंड कातरत आहे आणि हा कसं साधा आहे?
अरे बापरे, हा सांगते दहीचा काला गोड झाला तो कोणाच्या नशिबात नाही आला, तो माझ्या नशिबात आला. कुठल्या हांडीचा दहीचा काला. नशिबा नाव नशीब बायको भेटली.
का म्हणत होत्या?
चांगली स्तुती करत आहो तुझी.
माझी धर.
मग अबा घरात एकदम घर
नाही, तुला पारून बोलतो.
पारून बोलतो म्हणजे हा बायकोचं कर्तव्य आहे.
हा, नवऱ्याचंही कर्तव्य आहे स्वतःचे काम स्वतः करावा.
मग कोणता कर्तव्य आहे? हा, तर कोणते काम करतेस तू?
हा, मी कोणतेच काम नाही करू का?
कोणते काम, कोणते काम करते?
घरातले काम तुम्ही करता का?
कोण घरात काम तू नाही तर मी करणार आहो का?
हा? हा, बापा, करतच नाही ना घरातले काम.
आता एक काम कर, तुझे काम मी करतो, माझे काम तू कर.
का? मी करतो नाही तर काय आहे माझ्या दम?
आहे ना?
हो.
तर उद्यापासून भाडं बांधावलं. हा, भा भा भू भू हे. आता कसा?
अरे बापा बापा, पाने याचा धुतूर भारे बांधण्यावाल्याचा सिंधी तोडून आणला का सेंडा कोणता ना बुड कोणता नाही समजत, मोठा भारे बांधायला जातो.
काय बाप्पा? हा, सिंधीचा ना बुडाचा जमाना काय राहिला का? आता रेडीमेड बंदा भेटते मस्त. मग नको.
हा, नको सांगू ना फुतूर खोंड्या ना गावभर हिंड्या.
ए, एक फेरी ना गावभर फेरी मला सांगशील का तू?
हा, मी एक शरीर ना गावभर फिरी ना आणि पाना काळा रान होल्या या फुटाल्या कडे बांधूनच राहते.
ए, मी रान हल्ल्या हे सांगते कर भेंडी.
हा. मी का ना काळी या?
नाही,
हा, मोठा भुरा यात असताना उचलवा ना.
होलीमध्ये जातो तर दांगरत राहतो कोटाय कोटाय म्हणून.
हो का दांगत राहते?
का चांगलं तर
आबा, आबा, मारा नको, आबा.
नाही मला तो मस्त लाड येते तुझ्या,
मग तर लाडे ते बेटा मैयाचा मोठा ऋण उसाचा कोठारू का
असं वाटते. ए, चांगली बोल, चांगलं लाडानं बोलतो, मस्त लाड येते, असं वाटतं की पप्पी घेऊ का?
नाही हो. अहो, आता आठवला, आपल्या घरी पाहुणे येणार आहे.
हा? झाला का स्वयंपाक?
झाला की.
शिजली का कोंबड्याची मटण?
हो, एक तुझा खाऊन नाही पाहिलं.
हा दडी मटण शिजली म्हणून घेऊन आलो.
आता का करू का गाडी? का केल्यावर तुम्ही व आ? अहो, तुम्हाला किती काम सांगलो, पेहाचीच आहे तर चांगली इंग्लिश पेहा. पण सरला पैसा पंचायत समितीचा हा?
क्या बात है.
जळेली दारू पेता.
रागात मला दोन चार तमाशे मारशील तो सहन करून घेईल, पण माझ्या देशीचा झालेला अपमान मी कधी सहन करणार नाही. माहित आहे ह्या देशीचा इतिहास माहित आहे का तुला?
हम्म.
हा, माहित आहे का?
नाही.
अगं, ज्या गावात देशी नाही तो गाव देशात नाही. भारत माझा देश आहे, देशी भेटते म्हणून देश आहे. जो पेल देशी दारू त्याचं काम सकाळीच सुरू.
हम्म.
पेल्याने होत आहे रे, आधी पेलाच पाहिजे.
आलं का मेलाच पाहिजे. अहो, कमसे कम पाणी तर टाकून प्या का माणूस.
तमीज से बात कर, इज्जत मुफ्त में मिलेंगे. You can go. नाही समजत तर सीधी घरात हो.
मग सांगतो तुम्ही.
बाप रे, कोणत्या नशिबाचा पाप भोगलो ते अशी टापरी गोदी बायको भेटली. त्या बहिणीचा उडूक दुमदुम नसीब खराब होते ना, भलती घाई गेलो, नाही तर चांगली गोरी गोरी बायको भेटली होती. कधी कधी तर घरामध्ये गेलो मस्त खुनते, असं वाटतंय की असे जीवन जगण्यापेक्षा मेलेले बरे. पण भीती वाटते मनाची, मग थोडी थोडी पेलेले बरे.
ए मोन्या, अरे आहेस का घरात?
अबा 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 सुभाष, अरे मित्र,
अरे मोन्या,
अबा वहिनी, नमस्कार.
ए ही कोणती पद्धत आहे नमस्कार करायची?
नाही नाही, कुचून झाला, कुचून म्हणजे चुकून, चुकून झाला, चुकून.
हा? ओ, अरे वा.
अरे बापरे गोलू, एक नंबर, अगदी तुझ्या चेहऱ्यावर आहे रे. इकडे इकडे जवळ ना, जवळ. अरे मस्त गोल गोल, अगदी तुझ्यासारखे ना.
हा.
बापू झाला का जी?
हो.
वहिनी वहिनी, एक पप्पी घेऊ.
ओय! कोणाची कॉपी घेतो?
या बाळाची म्हणतो.
असं म्हण ना, मला वाटलं माझ्या भावा.
ए, तुझ्या बाळाची तू.
हो, माझ्या लाडाची बायको आहे माझ्या. जाऊ दे.
भाऊजी, बापू तुमचा जो का
हा.
नाही लोकांचा.
जी? तर गेले बाई, मी धरू?
हो हो, नक्कीच.
धर धर, सवय झाली पाहते, तुझे दिवस भोगले जातात.
मोठा साजरा आहे, पुरा पुरा आहे. द्या इकडं.
आबा गेला बोचारा गेला.
बापू सुसू केला.
बापू फुपू वर मुतला, फुपू मुतला.
मोठा साजरा आहे, गोल गोल चेहऱ्याचा आहे, पुरा पुरा. उलू उलू.
हा, दुसऱ्याचा उलुलुलु, आपला काही हुलुलुलु.
असं आहे हा?
बाबा कसं आहे.
भाऊजी, बापूचं नाव का ठेवल्या?
हा. वहिनी, माझ्या मुलाचं नाव आहे शिवबा आणि शिवबा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
सुमे थांबना जायवानी.
का?
आपल्याला मुलगा, त्याचं नाव का ठेवू?
आपल्या पोराचा का नाव ठेवू? टप्पू. हा, मग तुम्ही, मी टप्पूची मम्मी आणि तुम्ही टप्पू के पापा.
हा, मी टप्पू का पापा नाही, टप्पू की मम्मी मम्मी मम्मी. जा वहिनी, तिला मदत करू लागा.
काय?
मदत मदत,
चला चला,
हा.
कणिक भिजवू लागा. मस्त रोट्या बनवते, भाकर तरी बरी राहते.
जास्त होतच ना.
त्यांना घरात सांगतो ना.
या या.
जा सध्या जा.
जा जा.
मोन्याचं म्हणणं अगदी बरोबर आहे.
असं आहे रे.
अरे मस्त आहे तुझं काम. ये बैस.
ए, तुम्ही
काय झालं?
हा सामान मी नेऊ का?
अबे येतो ना.
येतो ना. तू सामान नाही.
अरे पण आयुष्यभर भांडतच राहणार आहात का?
प्रेमानं बोललो.
तुझं प्रेम म्हणजे एकदम सॉलिड आहे.
त्यामुळे तुझं मित्र कसं काय चाललंय?
अरे मस्त चाललंय. म्हणून खूप दिवसानंतर तुझा मला फोन आला आणि त्यानंतर माझ्या डोक्यात एक कल्पना आली.
हो. म्हणून पोरगं होय.
अरे कल्पना म्हणजे माझ्या डोक्यात एक आयडिया आली.
अच्छा अच्छा.
हा, तर मी म्हटलं बऱ्याच दिवसापासून तुझ्यासाठी काही घेऊन नाही आलोय, तर तुझ्यासाठी काहीतरी सरप्राईज घेऊन यायला पाहिजे.
हा. त्या सरपंचला कशाला नेतो? तो वर्षाला राहते ना.
सरप्राईज? अरे सरप्राईज नाही, सरप्राईज. सरप्राईज म्हणजे धक्का.
ए, चांगला बोल. मला का माझ्या घरी मला धक्का मारणार आहेस का?
अरे मित्रा, धक्का म्हणजे मी तुझ्यासाठी भेटवस्तू घेऊन आलोय.
अच्छा अच्छा, भेट वस्तू म्हणजे गिफ्ट.
गिफ्ट घेऊन आलोय.
ते दे ना मग.
देतो ना. आधी डोळे बंद कर. अरे माझे डोळे नाही, तू स्वतः स्वतःचे डोळे बंद कर.
असा सरळ सांग.
हा, हात पुढे कर.
घे.
हा, थांब. डोळे उघडायचे नाही बरं का?
नाही नाही.
हा आहे तुझा सरप्राईज.
बाबा, इंग्लिश?
हा, तुझ्यासाठी घेऊन आलो आहे.
अरे बापरे, खरंच मित्र किती प्रेम करतो रे माझ्यावर.
अरे, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. I love you.
I love you too.
अरे, काही हरकत नाही, घे घे घे. अरे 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 बोलू, अरे सोडा पाणी काहीतरी मिक्स कर, तुझ्या काळजाला लागेल, चढेल तुला दारू.
पागल झालंस का?
का?
भेसळ दारू पिणे आरोग्याला हानिकारक राहते असे डॉक्टर सांगतात.
कुठल्या डॉक्टरनी सांगितलं?
ढोर डॉक्टर.
लगता है इसे ऊपर जाने की बडी जल्दी है. बरं, मी काय म्हणतो, अरे ऐकून तर घे माझं, त्यानंतर आपल्याला जेवण सुद्धा करायचं आहे. अख्खा बंपर आता संपवणार आहेस का? हा मग बरं, मी काय म्हणतो, मला एक गोष्ट सांग, तू मला आणि संध्याला जेवणाला आमंत्रण दिलंस, पण तू या घाई गडबडीमध्ये आपल्या मित्राला मनोजला विसरलास आणि समजा त्याला हे सगळं कळालं तर, आणि त्याला वाईट वाटलं तर?
नाही, बोल. काय? हो. अरे त्याचं काय झालं, घाई गडबड मी त्याला सांगायचं विसरूनच गेलो.
हा, मग आता काय करायचं?
पण मला एक सांग, तू नाही सांगितलं का?
हा, <laughs> अरे तुझ्या घरचं जेवणाचं निमंत्रण मी मनोजला कसं काय सांगणार?
तेच तर म्हणत आहो, माझ्या घरच्या जेवणाच्या निमित्त तू कसं सांगशील?
बरोबर.
तरी नाही सांगलं.
मूर्खा, तुझ्या घरचं जेवणाचं निमंत्रण मी मनोजला कसं काय सांगू शकतो?
माझ्या घरच्या जेवणाचं निमंत्रण तू कसा सांगशील?
अगदी बरोबर. अजिबात नाही.
काहून नाही सांगला?
अरे तुझ्या घरचं जेवणाचं निमंत्रण मी मनोजला कसं काय सांगू शकतो मूर्खा?
माझ्या घरच्या जेवणाचं निमंत्रण तू कसं सांगशील?
अजिबात सांगणार नाही.
सांगायला पाहिजे होता रे.
अरे बोन्या, घरी आहेस का बाय?
अरे हा मनोज,
अबे हा वासवर तर नाही आला. एवढी चांगली भाजी बनवते का रे आमच्या इथे काल भेंडी?
अरे पण मला हा आवाज मनोजचा वाटतो, मग हा आला तर मी काय उत्तर देऊ?
मी काय म्हणतो, समजा त्याने विचारलं की तू याच्या आला तर जेवणाचा विचार आहे तर तू चटणी म्हणशील, चटणी भाजी, चटणी
हा हो हो,
बा बोन्या, आहेस का नाही घरी?
चटणी ठीक आहे.
चटणी पे.
अबे
मनोज, अरे नमस्कार.
नमस्कार.
बोन्या, घरीच आहेस ना?
ये बैस बैस बैस
कधी हो दिला नाहीस?
हो म्हणलो तरी हो.
बैस.
हो हो. अरे तू
मी मी अरे यांनी आम्हाला
शिवस, तू कसा काय आलास?
चटणी चटणी
जेवणाचं निमंत्रण दिलं म्हणून मी सरळ संध्याला घेऊन आलो.
म्हणजे वहिनी पण आली का?
हो, आणि माझ्या त्याच्यासोबत बाळ सुद्धा आहे.
चटणी. वा वा वा, म्हणजे जेवणाचं निमंत्रण तुला दिलं नाही.
माझं बाळ.
बस बस. च चा चू चू का पाडे पाठ करून राहिले का तू?
नाही नाही
हो, लहानपणी पाठ केलेले होते, आता पाठ करतो.
काय चाललं काय तुमचं?
मनोज, पण मला सांग, तू नाराज काऊन दिसतो?
हो मनोज, काय झालं?
अरे दिमाग ठिकाणावर नाही आज.
का बरं?
काय झालं माहित आहे का? मी एक कात्रीचा कोंबडा आणला होता,
अरे वा,
हो
7,000 रुपयाला गेला.
काय सांगतोस काय?
बरोबर.
5 कोंबडे जिंकलेला तो कोंबडा.
अच्छा,
या मोहल्ल्यातले लोक किती बदमाश आहेत पहा ना.
नेमकं केलं काय?
अरे त्या कोंबड्याला धरून खाले का यार, एवढे हरामखोर.
कोण हो हरामखोर? कोण हो रे हरामखोर?
अरे कोणी असेल पण तो या मोहल्ल्यातला
जोडा मारतो, नाव सांग त्याचा.
जोडा नाही, फक्त त्याचं नाव माहित होऊ दे.
बेटा, बायकोची शिवा देतेस काहून?
तर तुले झोपते का हो? कोंबडा माझा हो ना, मन हरणार नाही का मग?
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर बोललास मनोज.
अरे मस्त कोंबडा होता यार, 5 कोंबडे जिंकले
हो बरं, मी काय म्हणतो,
केव्हाची घटना, केव्हाची घटना?
आजची घटना सकाळी.
कोण असेल रे?
बरं
कोणी असेल पण मोल्यातला असेल.
तुला कोणावर संशय आहे का?
नाव फक्त संशय नाही, फक्त नाव माहित हो.
तुला कोणावर
त्याच्या बायकोचा
अबे त्या बायकोचे नाव घेतेस काहून?
संशय आहे?
तर तुला झोपते का? तुला झोपते का? कोंबडा माझा हो ना.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, पण नेमका कोंबडा चोरला कोणी हेच मला कळत नाहीये.
मग कोणी असेल पण तो मोहल्यातलाच असेल, ते शोधून राहिलो मी आता.
मनोज, आपल्या मोहल्ल्यातला कोणी चोरेल असं मला तरी वाटत नाही.
हा. म्हणजे एवढा विश्वास आहे या मोहल्यातल्या लोकांवर तुझा?
अबे त्याच्या नाव माहित होते हरामखोराच्या. जुत्यानं मार साल्याला, जुत्याने.
झोपल्यानं नाही ना, माहित तर होऊ दे मग. त्याच्या बायकोच्या.
पण चोरला कोणी असेल?